मंद सुगंधी शब्दांचा दरवळ, भावनांचा नाजूक फुलोरा आणि प्रेरणेच्या पाकळ्यांनी सजलेला एक खास काव्यमेळा. श्रोतेहो, कवितेच्या रूपातून मनाच्या प्रत्येक कोपऱ्यात अलगद दरवळणारे शब्द, मंद सुगंधी शब्द फुलोरा. लेखन आणि निवेदन ज्योत्स्ना मुळावकर.
काळोखाची रजनी होती, हृदयी भरल्या होत्या खंती, अंधारातची गढले सारे, लक्ष न लक्षी वरचे तारे. विमनस्कपणे स्वपदे उचलित रस्त्यातून मी होतो हिंडत, एका खिडकीतुनी सुरतदा पडले दिडदा दिडदा दिडदा.
अवश्य ऐका मंद सुगंधी शब्द फुलोरा, मंगळवार दिनांक 24 फेब्रुवारीला दुपारी 12 वाजता वनिता मंडळ या कार्यक्रमात अस्मिता वाहिनीसह न्यूज ऑन AIR या मोबाईल ॲपवर.
akashvanimumbai अस्मिता वाहिनी. आता राष्ट्रीय मराठी बातम्या.
akashvanimumbai. Rashmi Patkar राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राज्यसभेच्या रिक्त होणाऱ्या 37 जागांसाठी द्वैवार्षिक निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर. राज्यातल्या 7 जागांचा समावेश. नवी दिल्लीत AI समिटच्या पार्श्वभूमीवर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची विविध देशांच्या नेत्यांशी चर्चा. विश्वास आणि मजबूत स्थिती हे भारताच्या व्यापार करारांचे आधारस्तंभ असल्याचं केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांचं प्रतिपादन. आणि T20 cricket विश्वचषक स्पर्धेत नेदरलँड्सबरोबरच्या सामन्यात नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करताना भारताची खराब सुरुवात. राज्यसभेच्या रिक्त होणाऱ्या 37 जागांसाठी द्वैवार्षिक निवडणुकांची घोषणा केंद्रीय निवडणूक आयोगानं आज केली. यात राज्यातल्या 7 जागांचा समावेश आहे. शरद पवार, रामदास आठवले, डॉ भागवत कराड, डॉ फौजिया खान, धैर्यशील पाटील, रजनी पाटील आणि प्रियंका चतुर्वेदी या 7 सदस्यांचा कार्यकाळ येत्या 2 एप्रिल रोजी संपणार आहे. या रिक्त जागांसाठी होणाऱ्या निवडणुकीची अधिसूचना 26 फेब्रुवारी रोजी जारी होईल. उमेदवारी अर्ज भरण्याची शेवटची तारीख 5 मार्च तर 6 मार्चला उमेदवारी अर्जांची छाननी केली जाईल. उमेदवारी अर्ज मागे घेण्याची मुदत 9 मार्चपर्यंत आहे. 16 मार्चला सकाळी 9 ते दुपारी 4 या वेळेत मतदान होईल आणि त्याच दिवशी संध्याकाळी 5 वाजता मतमोजणी करून निकाल जाहीर केला जाणार आहे. MAHARASHTRA बरोबरच ओदिशा, तामिळनाडू, पश्चिम बंगाल, आसाम, बिहार, छत्तीसगड, हरियाणा, हिमाचल प्रदेश आणि तेलंगणा या राज्यातही राज्यसभेच्या रिक्त होणाऱ्या जागांसाठी निवडणूक होणार आहे.
नवी दिल्लीत एआय समिटच्या पार्श्वभूमीवर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज विविध देशांच्या नेत्यांशी चर्चा केली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि स्पेनचे राष्ट्राध्यक्ष पेद्रो सांचेझ यांची आज नवी दिल्लीत हैदराबाद हाऊसमध्ये भेट झाली. भारत आणि स्पेनमधले संबंध अधिक दृढ करण्याच्या दृष्टीनं ही भेट महत्त्वाची होती. व्यापार आणि अर्थव्यवस्था, नवोन्मेष, आरोग्य, पर्यावरण संरक्षणाविषयीचा कृती कार्यक्रम, शिक्षण आदी मुद्द्यांवर या भेटीत चर्चा झाल्याचं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं सांगितलं. मोदी यांनी फिनलँडचे प्रधानमंत्री एन्ती पेट्टारी ओर्पो यांच्याशीही चर्चा केली. एआय संशोधन आणि नवोन्मेष तसंच द्विपक्षीय संबंध बळकट करण्यासाठी भारतीय प्रतिभेचा कसा उपयोग होईल यावर दोन्ही नेत्यांनी चर्चा केली. भारत फिनलँड दरम्यानचा व्यापार दुप्पट करून आर्थिक संबंधांना चालना देण्याचं उद्दिष्ट असल्याचंही प्रधानमंत्री यावेळी म्हणाले. तर नवोन्मेषी सार्वजनिक खासगी भागीदारीद्वारे एआयच्या माध्यमातून शाश्वत विकास साधता येऊ शकतो, असं फिनलँडचे प्रधानमंत्री एन्ती पेट्टारी ओर्पो म्हणाले. त्यानंतर प्रधानमंत्र्यांनी सर्बियाचे राष्ट्राध्यक्ष अलेक्झांडर वुसिक यांच्याशी चर्चा केली. व्यापार, गुंतवणूक, एआय, पर्यटन या क्षेत्रात द्विपक्षीय संबंध बळकट करण्याविषयी दोन्ही नेत्यांनी चर्चा केली. प्रधानमंत्र्यांनी एस्टोनियाचे राष्ट्राध्यक्ष अलर करीस यांच्याशीही चर्चा केली. नवी दिल्लीत सुरू असलेल्या इंडिया एआय समिटसाठी देशोदेशीचे नेते भारतात येत आहेत. स्पेनचे राष्ट्राध्यक्ष पेद्रो सांचेझ, सेशेल्सचे उपराष्ट्राध्यक्ष सेबेस्टियन पिलय आणि मॉरिशसचे प्रधानमंत्री डॉक्टर नवीनचंद्र रामगुलाम एआय समिटसाठी नवी दिल्लीत पोहोचले. भारत स्पेनच्या संस्कृती, पर्यटन आणि एआय संदर्भातल्या द्वैवार्षिक उत्सवांना सांचेझ यांच्या भेटीमुळे चालना मिळेल, असं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं म्हटलं आहे. स्लोवोक रिपब्लिकचे राष्ट्राध्यक्ष पीटर पेलेग्रिनी यांचंही आज नवी दिल्लीत आगमन झालं. नेदरलँडचे प्रधानमंत्री डिक स्कूफ, कझाकिस्तानचे प्रधानमंत्री ओल्झास बेक्टेनोव हेही एआय समिटसाठी दिल्लीत आले आहेत. विश्वास आणि मजबूत स्थिती हे भारताच्या व्यापार करारांचे दोन आधारस्तंभ आहेत, असं केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी म्हटलं आहे. ते आज MUMBAI त जागतिक आर्थिक सहकार्य शिखर परिषदेत उद्योग जगतातले नेते आणि जागतिक भागधारकांना संबोधित करत होते. भारत युती आणि मैत्री निर्माण करतानाच आपल्या व्यापार आणि गुंतवणुकीच्या आवश्यकता उर्वरित जगापुढं नीट मांडण्यात आघाडीवर आहे, असं ते म्हणाले. भारताच्या अमेरिकेशी प्रस्तावित व्यापार कराराचं अंतिम स्वरूप जाहीर केल्यानंतर त्याबाबत शेतकऱ्यांकडून एकही तक्रार येणार नाही, अशी ग्वाही त्यांनी दिली. शेतकरी, लघु आणि सूक्ष्म उद्योग, मच्छीमार आणि नोकऱ्या यांसारखी संवेदनशील क्षेत्र ही या करारातल्या चर्चेच्या केंद्रस्थानी असून दुग्धोत्पादन क्षेत्र कोणत्याही करारात खुलं केलेलं नाही, असं गोयल यांनी सांगितलं.
इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज उत्पादन अभियांत्रिकी तंत्रज्ञानासाठी भारताच्या कृत्रिम बुद्धिमत्तेच्या प्राधान्याची रूपरेषा मांडली. नवी दिल्ली इंडिया AI समिटमध्ये उद्योजक, जागतिक पातळीवरचे शिक्षणतज्ञ, धोरणकर्ते आणि तंत्रज्ञांच्या बैठकीच्या अध्यक्षस्थान त्यांनी आज भूषवलं. यावेळी त्यांनी उपस्थितांना संबोधित केलं. AI हे विकसित देश होण्याच्या भारताच्या प्रवासातील प्रमुख खांब आहे, असं वैष्णव यावेळी म्हणाले. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. T20 cricket विश्वचषक स्पर्धेत आज अहमदाबाद इथं अ गटात भारताचा सामना नेदरलँड्सबरोबर सुरू आहे. भारतानं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करायचा निर्णय घेतला. मात्र भारताची सुरुवात खराब झाली. शेवटची बातमी हाती आली तेव्हा भारताच्या 13 षटकात 3 बाद 108 धावा झाल्या होत्या. अ गटातच आज श्रीलंकेत कोलंबो इथं झालेल्या दुसऱ्या सामन्यात पाकिस्ताननं नामिबियावर 102 धावांनी विजय मिळवला. पाकिस्ताननं 20 षटकात 3 गडी गमावून 199 धावा केल्या. या धावसंख्येचा पाठलाग करताना नामिबियाचा संघ 18व्या षटकातच 97 धावात गारद झाला. ड गटात दिल्लीत झालेल्या सामन्यात दक्षिण आफ्रिकेनं संयुक्त अरब अमिरातीवर 6 गडी 40 चेंडू राखून विजय मिळवला. प्रथम फलंदाजी करताना संयुक्त अरब अमिरातीनं 20 षटकात 6 गडी गमावून 122 धावा केल्या. दक्षिण आफ्रिकेनं ही धावसंख्या 4 गड्यांच्या मोबदल्यात 13 षटकं आणि 2 चेंडूत पार केली. रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेत पूर्वविजेत्या बंगालला हरवून जम्मू काश्मीरचा संघ प्रथमच उपांत्य फेरीत पोहोचला आहे. पश्चिम बंगालमध्ये कल्याणी इथं आज संपलेल्या या सामन्यात बंगालच्या संघाने विजयासाठी 126 धावांचं आव्हान जम्मू काश्मीरला दिलं होतं. ते 34 षटकं आणि 4 चेंडूत 4 गडी गमावून जम्मू काश्मीरने पूर्ण केलं. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज नॉर्वेचे प्रधानमंत्री जोनास गेहर स्टोरे यांच्याशी भेट घेऊन भारत आणि मुक्त व्यापार कराराच्या अंमलबजावणीवर चर्चा केली. या बैठकीत तंत्रज्ञान उत्पादन, कार्बन निर्मिती आणि साठवणूक, स्टार्टअप्स, सेमीकंडक्टर्स, अक्षय्य ऊर्जा आणि कचरा व्यवस्थापन यांसारख्या क्षेत्रात भागीदारी वाढवण्याविषयी चर्चा झाली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या आगामी नॉर्वे दौऱ्याने दोन्ही देशांमधलं सहकार्य वाढीला लागेल, असा विश्वास स्टोरे यांनी यावेळी व्यक्त केला. नवी MUMBAI आंतरराष्ट्रीय विमानतळावर तयार होणाऱ्या फेडेक्स टर्मिनल हबमुळे राज्यातल्या मालवाहतुकीला चालना मिळेल, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज केलं. या हबचं भूमिपूजन आज त्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. देशाची आर्थिक, व्यापारी तसंच मनोरंजन क्षेत्राची राजधानी असणाऱ्या MUMBAI MMR क्षेत्रात हे विमानतळ असल्याने भारताच्या भविष्याच्या दृष्टीने महत्त्वाचं असल्याचं ते यावेळी म्हणाले.
वापरून झालेल्या पेट प्लास्टिकच्या बाटल्या गोळा करून रिसायकल करण्यासाठी MAHARASHTRAतल्या 9 शहरांमध्ये महा आर पेट मोहीम राबवण्यात येणार आहे. MUMBAI क्लायमेट वीक दरम्यान राज्याच्या पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांच्या उपस्थितीत याबाबतचा समझोता करारावर स्वाक्षऱ्या झाल्या. त्यानुसार हिंदुस्तान कोकोकोला बेव्हरेजेस ही कंपनी MUMBai, ठाणे, नवी MUMBai, पनवेल, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, बीड आणि पालघर इथं ही मोहीम राबवणार आहे. राज्याच्या हवामानविषयक आराखड्याच्या अंमलबजावणीसाठी क्लायमेट ट्रेड या कंपनीशी देखील करार करण्यात आला आहे. MAHARASHTRAत शेतकऱ्यांचे प्रश्न गंभीर बनले आहेत. बेरोजगारी वाढली आहे. महिला अत्याचाराचं प्रमाण वाढलं आहे. कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर झाला आहे. मात्र केंद्र आणि राज्यातलं भाजपा सरकार केवळ राजकारण करत असून या प्रश्नांकडे सरकारचं बिलकुल लक्ष नाही, अशी टीका CONGRESSचे MAHARASHTRA प्रभारी रमेश चेन्नीथला यांनी केली. ते आज MUMBAIत बातमीदारांशी बोलत होते. CONGRESS पक्ष जनतेचे प्रश्न घेऊन राज्यभरात आंदोलनं, मोर्चे काढून सरकारला जाब विचारणार असल्याचं चेन्नीथला यावेळी म्हणाले. भिवंडी निजामपूर महानगरपालिकेत भाजपाच्या 9 नगरसेवकांनी वेगळा गट स्थापन करून महापौर उपमहापौर पदाच्या निवडणुकीत CONGRESS प्रणित भिवंडी सेक्युलर आघाडीला पाठिंबा दिला आहे. महानगरपालिकेत CONGRESSचे सर्वात जास्त 30 नगरसेवक आहेत. भाजपाचे उमेदवार 22 ठिकाणी निवडून आले, परंतु त्यातले 9 जण फुटले आहेत, असं CONGRESSच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं. माजी उपमुख्यमंत्री दिवंगत अजित पवार यांच्या विमान अपघाताची चौकशी पूर्ण होईपर्यंत नागरी हवाई वाहतूक मंत्री के. राम मोहन नायडू यांना पदावरून दूर करावं, अशी मागणी राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी आज MUMBAIत वार्ताहर परिषदेत केली. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यसभेच्या रिक्त होणाऱ्या 37 जागांसाठी द्वैवार्षिक निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर. राज्यातल्या 7 जागांचा समावेश. नवी दिल्लीत AI समिटच्या पार्श्वभूमीवर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची विविध देशांच्या नेत्यांशी चर्चा. विश्वास आणि मजबूत स्थिती हे भारताच्या व्यापार करारांचे आधारस्तंभ असल्याचं केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांचं प्रतिपादन. आणि T20 cricket विश्वचषक स्पर्धेत नेदरलँड्सबरोबरच्या सामन्यात नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करताना भारताची खराब सुरुवात. याबरोबरच akashvanimumbai केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.